नमस्कार, मी Santosh Jadhav, Nature Care Fertilizer Vita. आज आपण इथं पाली गावामध्ये दोडक्याच्या प्लॉटच्या विजिट आलो आहे. ह्यांनी अत्यंत कमी खर्चामध्ये अगदी चांगल्या पद्धतीने दोडक्याचं पीक घेतलं आहे आणि निरोगी प्लॉट आहे. आता ह्यासाठी यांनी सुरुवातीला बेसळ डोसपासून काय काय केलं जरा थोडेसे यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार, मी पांडुरंग साहेबराव कुंभार, पाल, तालुका कराड, जिल्हा सातारा. तरी पहिल्यांदा मी 10 गुंठा आमचा प्लॉट आहे, त्यासाठी बेसल डोसमध्ये <clears throat> स्पेशल ग्रीन हार्वेस्ट, परत DAP, परत सारथी कोंबो, दयालचं कोंबो किट असे असा बेसल डोसमध्ये वापरला.
बेसळ डोसमध्ये तुम्ही वापरा.
आणि माझा हा प्लॉट मल्चिंगवर आहे, तरी त्यासाठी मी
तुम्ही हे किती क्षेत्रामध्ये केलं?
10 गुंठे.
10 गुंठ्यामध्ये.
10.
सर्वसाधारण आता तुमची रोपं किती आहेत इथं?
रोपं 800 रोपं आहेत.
800 रोपं. बरं, आता हे प्लॉट तुमचा चांगला आहे, म्हणजे तुम्ही खाली खताचा डोस चांगला वापरल्यामुळं किंवा वेळेवर पाणी असल्यामुळं आता तुमचा तसा निरोगी आहे. थोडंसं डावण्या वगैरे दाखवतं क्लायमेटच्या चेंजेसनं. तर आता तुमचा हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
आत्ता हा माझा चालवून आज चौथा तोडा झालेला आहे.
चौथा तोडा.
तर
सर्वसाधारण किती दिवसांचा चालू झाला प्लॉट?
40-45 दिवसात पहिला तोडा आला, त्यावेळेस 150 किलो माल गावला पहिल्यांदा.
हां,
त्याच्यानंतर परत 200, 300, आता 450, 800 रोपामध्ये.
किती किती रोपामध्ये? 800 रोपामध्ये पहिला 150 गावला, परत 200, 300.
150 गावला, 200.
आता हे तुमचा कितवा तोडा?
चौथा तोडा
आज ह्या चौथ्या तोड्याला अंदाजे किती माल निघतो ह्यो?
आहे. 450 किलो माल निघाला. 450.
450 किलो माल निघाला. किती दिवसांनी तोडं करताय?
एक दिवस आड तोडा करतोय
एक दिवस आड तोडा करताय. बर, आता ह्याला तुम्ही स्प्रेला काय म्हटला हे केलं तर मग तुम्ही जरा ते मिलॅस्टिन वगैरे काय सांगितलं ते?
आम्ही. मिलस्टोन सुडो ट्रायकोच्या स्प्रे घेतला,
हा, मिलॅस्टिन सोडूचा स्प्रे घेतला आणि ट्रायको ड्रिपनं सोडलं.
सुडो स्प्रे हा ड्रिपनं सोडला. हां, परत हे आपलं सुपरओरा 02424 1034 ड्रिपनं सोडले.
बर, 1034 हे ड्रिपनं सोडलं तुम्ही.
हां,
हे साधारणतः किती दिवसा अंतरानं सोडलं हे?
ते एक 5 दिवसाच्या, 5-5 दिवसाच्या, 4-5 सुपर हां, 4 ते 5 दिवसाच्या फरकाने ते सोडलं.
म्हणजे पहिलं सुपरवाला सोडलं, 4-5 दिवसानं 1034 सोडलं. बरं, तुम्ही आता हे कुठली व्हरायटी केली आहे ही?
हे F1 978 नवीन नागा म्हणून आहे.
नवीन नागा म्हणून आहे का? याचं आता तुमचं तरी दोडक्याचं ही चांगलं फळाची साईज वगैरे चांगली दिसत्या, लांब लचक
साईज आहे चांगली सर, फ्रेश आहे.
हां, लांब साईज दिसते, त्यामुळं काय अडचण नाही. आता सर्वसाधारण तुम्हाला ह्यातून अपेक्षित उत्पन्न किती वाटतंय निघाल?
सर्वसाधारण अजून एक 2 महिने चालेल हा.
2 महिने चालेल.
2 महिने चालेल हा.
हां, म्हणजे अजून
तरी सर्वसाधारण 30 तोडे होते सर्व.
30 तोडे होतात,
हां, 30 तोडे होणार. तरी एक गुंठ्याला नाही म्हटलं तरी 1 टन टनाचा ॲव्हरेज पडेल.
म्हणजे 30 माल निघत, माल निघत.
हां, 10 एक टन माल निघेल सर्वसाधारण.
बरं, आता हे तुम्ही नेचर केअरचे प्रोडक्ट वापरले, म्हणजे तुम्ही म्हटला ग्रीन स्पेशल वापरलं, सारथी वापरलं किंवा 10-34-0 वापरलं, 0-24-24 वापरलं, ट्रायको वापरलं, सोडू वापरलं, ह्याचा अनुभव तुम्हाला कसा आला?
त्याचे रिझल्ट तर सर्व चांगलेच आहे.
तुम्ही ग्रीन हार्वेस्ट वापरत त्याला किती वर्ष झालं किंवा कुठल्या वापरताय?
ग्रीन हार्वेस्ट 5 ते 6 वर्ष झालं वापरतो. स्पेशल आहे पण स्पेशलच वापरतो.
स्पेशलच वापरताय. मग तुम्ही ह्या दोडक्याला वापरलं, अजून उसाला वगैरे वापरताय?
उसाला पण वापरतो.
उसाला पण वापरताय. बरं, आता हे कंपनी प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही समाधान आहे?
समाधान आहे हो.
तुम्हाला वाटतं हे वापरल्यानंतर, ग्रीन हार्वेस्ट स्पेशल वापरल्यानंतर जमिनीमध्ये, मातीमध्ये किंवा पिकामध्ये काय फरक दिसला?
पीक आपलं बाकीच्या इतरांच्या प्लॉटपेक्षा जास्त दिवस चालतं, सगळ्यात महत्त्वाचं.
जास्त दिवस चालतंय, काळोखी टिकत्या.
काळोखी टिकून राहतं.
बरं, फळाचं किंवा फुलामध्ये काय फरक वाटला?
साईज एकसारखीच येते साईज.
एकसारखे
मार्केटला आपल्याला बाकीच्यापेक्षा 5-10 रुपये दर वाढतच आहे.
दर वाढताय म्हणजे, आणि मातीची जमीन चांगली भुसभुशीत राहते किंवा ह्याच्यावर सुपीक राहते.
हो, सुपीक राहते, सुपीक राहते.
बरं, अशा पद्धतीने ह्यांनी हे प्रोडक्ट वापरल्यानंतर ह्यांना चांगले अनुभव आले. तुम्ही आता आपण एक चर्चा करतोय, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की ह्या प्रोडक्टबद्दल?
नाही, नेचर केअरची प्रोडक्ट सगळी वापरली पाहिजेत, चांगलेच प्रोडक्ट आहेत.
चांगलेच प्रोडक्ट आहे. बरं बरं, चालेल, ओके, नमस्कार.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.